हिंदू धर्मात गणपती बाप्पाला विघ्नहर्ता आणि आदिदेव मानले जाते. कोणत्याही शुभकार्याच्या आधी गणपतीची पूजा करण्यामागे धार्मिक, सांस्कृतिक आणि पौराणिक महत्त्व आहे. यामागील मुख्य कारणे अशी आहेत. एक, विघ्नहर्ता आणि मंगलमूर्ती. गणपती बाप्पा हे विघ्न दूर करणारे देव मानले जातात. कोणतेही नवीन कार्य सुरू करण्यापूर्वी त्यांची पूजा केल्याने सर्व विघ्न दूर होतात आणि कार्य निर्विघ्नपणे पार पडते. दोन, बुद्धी आणि शुभारंभाचे प्रतीक. गणेश म्हणजे बुद्धी, विवेक आणि समृद्धीचे प्रतीक. म्हणूनच कोणत्याही शुभकार्याचा शुभारंभ त्यांच्या आशीर्वादाने केला जातो. तीन, पौराणिक कथा. पुराणांनुसार एकदा भगवान शंकरांनी गणपतीला सर्व देवांमध्ये अग्रपूज्य म्हणून स्थान दिले. यामागे कथा अशी आहे की गणपतीने आपल्या आईवडिलांना पार्वती आणि शिव प्रदक्षिणा घालून त्यांना आपली संपूर्ण दुनिया मानले. त्याच्या बुद्धिमत्तेमुळे त्याला हे स्थान प्राप्त झाले. चार, वैदिक परंपरा. कोणतीही पूजा, विवाह, गृहप्रवेश किंवा मंत्रोच्चार सुरू करण्याआधी गणपतीचे स्मरण केल्याशिवाय ती पूजा अपूर्ण मानली जाते. पाच, सांस्कृतिक महत्त्व. गणपतीची पूजा ही शुभतेचा आरंभ करण्याचे प्रतीक आहे. त्यांच्याशी प्रार्थना केल्याने कार्यात यश, शांतता आणि समृद्धी येते. गणपती बाप्पा मोरया ही भावना केवळ श्रद्धा नसून आपल्या परंपरांचे आणि संस्कृतीचे प्रतिबिंब आहे.